साजरी होणारी भोगी म्हणजेच भाज्यांचा हा पौष्टिक मेळावा आणि तिळाचा सुगंध. पारंपरिक पद्धतीने केलेली ही भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी म्हणजे हिवाळ्यातील खरी मेजवानीच असते. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी या सर्व शेंगभाज्या आणि पालेभाज्या एकत्र करून ही पौष्टिक भाजी बनवली जाते. चला तर मग ही भाजी कशी बनवायची ते आज आपण बघूया. इथे मी कांदापात घेतलेली आहे, पावटा घेतलेला आहे, वाटाणा घेतलेला आहे, vaal घेतली आहे, फरसबी, हिरवा हरभरा घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. आता इथे मी एक वांग देखील घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, थोडेसे तीळ घेतलेले आहे, शेंगदाण्याचा कूट, थोडंसं वाटण मी घालणार आहे. आता यातील सगळ्याच भाज्या मिळाल्या नाहीत तरी चालतील, एक दोन भाज्या मिळाल्या तरी देखील ही भाजी छान होते. आता काही ठिकाणी या भाजीला खेंगाट असेही म्हणतात किंवा शेंगसोला असेही म्हणतात आणि ही भाजी तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत अतिशय छान लागते. आता कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की आता हिंग घालायचं आहे, हळद घालायची, आलं लसूणची पेस्ट 1 चमचा घालायची आहे. ही चांगली अशी आता परतवून घेऊ. 2 ते 3 चमचे कांद्या खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे, ते देखील छान असं परतवून घ्यायचं. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 2 चमचे गरम मसाला, ते देखील आता आपल्याला छान असं परतवून घ्यायचं. घरामध्ये जो गरम मसाला असतो ना तो देखील घातला तरी काही हरकत नाही. आता हे तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. 1 चमचा आपल्याला तीळ घालायचे आहे, ते देखील छान असे परतवून घ्यायचे. आता यामध्ये हरभरा, वाटाणा, आपण ज्या सगळ्या भाज्या घेतल्या होत्या ना त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि या भाज्या या मसाल्यामध्ये आता छान अशा परतवून घ्यायच्या. घालतात, मला आता सध्या बोरं मिळाली नाहीत म्हणून मी घातली नाहीत, तुम्हाला जर मिळाली ना नक्की घाला. शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, तिळाचा कूट घालायचा आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आणि परत एकदा ही भाजी छान अशी यामध्ये परतवून घ्यायची आहे. दिवशी जर आपण बनवली ना तर तेवढी अशी चव लागत नाही जेवढी भोगीच्या दिवशी या भाजीला चव लागते. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे भाजीला तर्री छान येते आणि आपण ही भाजी भाकरीसोबत खाणार आहे त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे.
भाजीला खळखळून अशी चांगली एक उकळी येऊ द्यायची, म्हणजे भाजी आपली छान शिजेल. इथे बघा, आता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. एक 5-10 मिनिटं तरी अजून छान अशी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण भाकरी करायला घेऊ. ती तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबतच अप्रतिम लागते, त्यामुळे अशी ही बाजरीची भाकरी आणि त्यावरती असे तीळ लावायचे, त्याची चव जी आहे ना ती अप्रतिमच लागते. तुमच्याकडे ही भाजी कशी केली जाते ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाजरीची भाकरी आणि त्यावरती साजूक तूप घ्यायचं, म्हणजे तीळ जे आहेत ना ते निघत नाही. आता ही भाकरी आपल्याला तव्यावरती घालून घ्यायची आहे आणि त्यावरती थोडंसं असं पाणी लावायचं. नंतर लगेचच भाकरी आपल्याला उलटायची नाही आणि थोडंसं सुकलं की ही भाकरी आपल्याला उलटी करून घ्यायची आहे, म्हणजे भाकरी जी आहे ना तिला चिरा पडत नाही. हे बघा, आता ही भाकरी उलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनी पण आपल्याला छान अशी शेकून घ्यायची आहे. ही भाकरी मी तव्यावरती शेकून घेणार आहे. या पद्धतीने देखील भाकरी छान अशी टम्म फुगते. तुम्ही गॅसवर देखील ही भाकरी शेकून घेऊ शकता. आलेलाच आहे. तर ही भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.